निष्पाप गणेशचा दुर्दैवी अंत. हातनी तालुका उमरी येथे रिक्षातून सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास शाळेत जात असताना गणेश गोविंद निलेवार या लहानशा बालकाचा रिक्षा अपघातात जागीच दुर्दैवी करून अंत झाला. तो कृष्णामाई विद्या मंदिर बेळगाव येथे शिकत होता. शाळेजवळील रस्त्याच्या दोन्ही बाजूने घनदाट ऊस असल्याने त्या ऊसातील एक हरिण रिक्षाच्या चाकाखाली येऊन रिक्षाचा अपघात झाला व यात पंधरा विद्यार्थ्यांपैकी रिक्षातील नांदेड जिल्ह्यातील हातनी या गावातील विद्यार्थी गणेशचा मृत्यू झाला, तर दोन गंभीर जखमी तर रिक्षातील इतर विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. गंभीर विद्यार्थी जखमींवर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पंचनामा न्यूजसाठी उमरी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर पांचाळ. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.